नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज दिनांक सात सा-, दहा सात दोन हजार पंचवीस आजचा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजार भाव आपण या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचा आहे. तर जे कोण शेतकरी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नाहीये त्यांना विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. काल आपण सोलापूर मार्केटचं जे काही, अ, बाजारभाव आहे ते सांगितलं नाहीये. तर आज सोलापूर मार्केटमध्ये आवक ही कमी झालेली आहे. मागील चार ते पाच दिवसापासून शंभर पेक्षा आवक वाढली नाहीये, शंभर पेक्षा जास्त गाड्याची आवक सोलापूर मार्केटमध्ये झालेली नाहीये. तर आज पंच्याहत्तर गाड्याची आवक आहे. या आवकमुळे आपल्या कांदा बाजारावर काय परिणाम आहे ते जाणून घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, रात्री आपण लाईव्ह सेशन केलं होतं, त्यामध्ये, अ, कांद्याची लागवड कधी करायची आहे आणि, अ, जे कांद्यातलं जे चाळ आहे ते कधी, अ, फोडायचं, म्हणजे कांदा कधी आणायचा मार्केटमध्ये, त्या संदर्भात सांगितलं आहे. तर आज अजून शेतकऱ्यांना आवाहन करतो, टप्प्याटप्प्याने तुम्ही कांदा मार्केटमध्ये घेऊन या, जेणेकरून कांदा येणाऱ्या काळामध्ये कांदा बाजारभाव स्टेबल राहतील. ठीक आहे.
एकशे पंधरा गाड्याची आवक आज सोलापूर मार्केटमध्ये झालेली आहे.
तर निर्यातीबद्दल आता कोणते अजून निर्णय झालेले नाही आहेत. जसे निर्यातीचे निर्णय होतील ते आपण लवकरात लवकर आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला कळवू. तर आज सोलापूर मार्केटमध्ये आवक पंच्याहत्तर गाडीची आहे आणि काही वक्कल आज सोलापूर मार्केटमध्ये तेवीसशे रुपयापासून ते पंचवीसशे रुपयाच्या मध्ये एक दोन जो वक्कल मोजकी एक दोन वक्कल गेलेला आहेत. सरासरी एक नंबर बाजारभाव पाहिला असता अठरा रुपयापासून ते बावीस रुपयापर्यंत आहे. अठरा रुपयापासून ते बावीस रुपयापर्यंत एक नंबर बाजारभाव आहे. म्हणजे जे काही ड्राय पूर्णपणे वाळलेला कांदा जो आहे ते आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी चांगली, अ, म्हणजे, अ, निवड चांगली केली असेल तर त्यांना बावीस रुपयापर्यंत बाजारभाव भेटलेला आहे. आणि, अ, दोन नंबर मीडियम जो कांदा आहे सोळा रुपयापासून ते अठरा रुपयापर्यंत आहे. आणि गोल्टा जो आहे बारा चौदा रुपयापासून सोळा रुपये आहे. गोल्टी आठशे रुपयापासून ते बाराशे रुपयापर्यंत आहे. आणि डॅमेज माल पाचशे रुपयापासून सुरुवात आहे. अ, मार्केटमध्ये काही भागा ठिकाणी अजून डॅमेज माल ये-, येत आहे, त्यामुळे बाजारभाव पण स्थिर आहे. अ, सध्या, अ, जी आवक आहे स्थिर आहे, पण मागणी पण वाढत नाहीये, त्यामुळे बाजारभाव स्टेबल आहे. येणाऱ्या काळामध्ये काय स्थिती राहील आपण आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून सांगणार आहे. तर परत आज संध्याकाळी, म्हणजे काल आपण अर्धवट माहिती दिलेली होती, परत आज संध्याकाळी सात वाजता ते आठच्या दरम्यान आपण लाईव्ह येणार आहे. संध्याकाळी सात वाजता तुमचे काही प्रश्न असतील ते आपण, अ, कमेंट करा, आपण त्याचं, अ, पूर्णपणे उत्तर देण्याचा प्रयत्न करूया. आपल्यासोबत, अ, कांदा अभ्यासक शेतकरी वगैरे पण असणार आहेत, त्यांचा, त्यांना पण आपण जोडण्याचा प्रयत्न करूया. शक्य होईल तेवढी चांगली माहिती देण्याचा आपण पुरेपूर प्रयत्न करूया. अजून एक गोष्ट शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना हरण्या कांद्याचे बियाणे पाहिजे असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करायचा आहे आणि तुम्हाला ते न-, बियाणे भेटून जाईल. धन्यवाद.